जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर Nature Ramblers पाऊले चालती गडकोटांची वाट या ऐतिहासिक गडकोटांच्या शिवदुर्गांच्या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जवळपास अकरा भागांमध्ये रायगडची माहिती पाहिलेली आहे आणि शिवाजी महाराजांनी रायगड ताब्यात घेतल्यावर तिथून कोणकोणत्या राजकीय आणि लष्करी हालचाली केल्या हे देखील आपण पाहिलं. त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची घटना आपण पाहिली की रायगड हा जरी कोकणामध्ये असला, म्हणजे अडचणीचा असला, निदान त्या काळी तर तो निश्चितच अडचणीचा होता, परंतु तो शिवाजी महाराजांच्या दृष्टीने अत्यंत सोयीचा होता आणि इतकंच नव्हे तर अत्यंत मोक्याच्या जागी वसलेला होता. याचं कारण म्हणजे रायगडाचं असलेलं ते सध्याच्या भाषेत बोलायचं झालं तर लोकेशन, की तो समुद्र किनाऱ्यापासून म्हणजे सिंधू सागराची जी किनारपट्टी आहे तिथपासून तो केवळ अठ्ठेचाळीस मैलांवरती होता आणि रायगडावरनं या संपूर्ण किनारपट्टीवरती लक्ष ठेवणं किंबहुना ती किनारपट्टी आपल्या नियंत्रणामध्ये आणणं आणि आपल्या आरमाराचा विस्तार देखील करणं, इतकंच नाही तर अत्यंत महत्त्वाची बंदरं आपल्या ताब्यात घेणं, पाणकोट ताब्यात घेणं आणि कोकणातले वेगवेगळे जे गिरिदुर्ग होते ते देखील जिंकून घेऊन स्वराज्यामध्ये सामील करणं हे शिवाजी महाराजांच्या दृष्टीने अत्यंत सहज आणि सोपं असं एक काम होतं. आणि त्याच वेळेला रायगड हा कोकणात वसलेला असल्यामुळे कोकणात खालती उतरून यायचं झालं तर अत्यंत अवघड अशा घाटवाटा उतरून यायला लागत असं आणि इतकंच नाही तर रायगडाचं दूरदर्शन देखील सहज शक्य नव्हतं. यामुळे रायगड जिंकून घेण्याच्या शिवाजी महाराजांच्या या मोहिमेला किंबहुना तो स्वराज्यात दाखल झाला याला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. आणि याच्यानंतर देखील मी आपल्याला सांगितलं की अनेक महत्त्वाच्या हालचाली शिवाजी महाराजांनी रायगडावरनं केल्या. जरी राजगड राजधानी असली तरी अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी रायगडावरती राहून रायगडावर बसूनच केले. इतका त्यांना रायगडाचं महत्त्व आता वाटायला लागलेलं होतं. आणि याच्यातच आता आणखीन एक गोष्ट घडलेली होती की चौसष्ट पासष्टच्या दरम्यान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मिर्झा राजा जयसिंह आणि दिलेर खान यांचं ऐंशी हजार सैन्य जे होतं ते औरंगजेबानी स्वराज्यावरती सोडलं. या दोघांच्या नेतृत्वाखाली या स्वराज्याच्या नरडीचं घोट घ्यायला, हे स्वराज्य गिळंकृत करायला. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांचं जे काही राजकीय बळ होतं, लष्करी सामर्थ्य जे होतं ते तोकडं पडलं आणि महाराजांना नाईलाजाने का होईना परंतु तो पुरंदरचा अपमानास्पद तह त्यांना करायला लागला आणि त्यामध्ये तेवीस किल्ले महाराजांना मोंगलांच्या ताब्यात द्यायला लागले. आणि आता मात्र महाराजांच्याकडे केवळ बारा किल्ले उरलेले होते. त्याच्यामध्ये राजगड होता, स्वराज्याची राजधानी, तोरणा होता, आणि त्याच्या जवळपास असलेले कोकणपट्टी जी होती तेवढाच भाग महाराजांच्या ताब्यात राहिलेला होता. म्हणजे एकूण बारा किल्ले महाराजांच्या ताब्यात राहिलेले होते. परंतु महाराजांनी या तेवीस किल्ल्यांमध्ये रायगडाचा समावेश केला नाही, कारण महाराजांना रायगडचं महत्त्व नेमकं काय आहे ते कळून चुकलेलं होतं. महाराजांच्या सगळ्या आशा, आकांक्षा, महत्वाकांक्षा या रायगडावरतीच केंद्रित झालेल्या होत्या. आणि मग पुढच्या काळामध्ये महाराजांना जेव्हा आग्र्याला जायला लागलं आणि आग्र्यावरनं महाराजांनी सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी आपली सुटका करून घेतली आणि ती ग्रेट एस्केप म्हणून संपूर्ण जगाच्या पाठीवर इतिहासाच्या विषयामध्ये ओळखली जाते. आणि मग महाराज जेव्हा राजगडला आले तेव्हा मात्र महाराजांना राजगडाच्या देखील काय मर्यादा आहेत त्या कळून आल्या आणि त्यांच्या एक लक्षात आलं की जेव्हा जयसिंहानी, मिर्झा जयसिंहानी आणि दिलेर खान पठाण या दोघांनी जेव्हा पुरंदरला वेढा घातलेला होता त्या वेढ्याच्या वेळेला अनेक वेळा राजगडाला शह बसला. इतकंच नाही तर मोंगलांची फौज राजगडाच्या पालीत गुंजवण्याचा पायथा या संपूर्ण पायथ्यामध्ये येऊन त्यांनी जाळपोळ केली, अनेक गावं बेचिरा केली. अक्षरशः राजगडाला शत्रूचं नख लागलं आणि महाराजांच्या तेव्हा लक्षात आलं की आता मात्र ही राजधानी म्हणून जागा सुरक्षित नाही. तेव्हा महाराजांना शत्रूला दूर परंतु रयतेला आणि आपल्या लष्करी हालचालीला जो जवळ असेल, सामर्थ्याच्या दृष्टीने जो अधिक असेल असा गड हवा होता आणि त्यासाठी महाराजांनी रायगडाची निवड केली. असं जरी असलं तरी जवळपास एक सत्तर सालापर्यंत महाराजांची राजधानी जी होती ती राजगडच होती. परंतु या काळामध्ये महाराजांच्या रायगडला असलेल्या ज्या भेटी होत्या त्या वाढल्या आणि महाराजांनी रायगडावरती राहूनच अनेक महत्त्वाच्या हालचाली केल्या. इतकंच नाही तर त्यांनी यावेळेला आपल्या लष्करामध्ये अनेक रिफॉर्म्स आणले आणि त्याच्यातच महाराजांनी हा एक निर्णय घेतला की राजधानी राजगडावरून हलवायची आणि ती आता रायगडला न्यायची. परंतु हे सगळं करण्याआधी देखील एक महत्त्वाची घटना घडली आणि ती घटना अशी होती की महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेत अडकलेले होते औरंगजेबाच्या मगरमिठीमध्ये, त्यावेळेला संपूर्ण हिंदुस्थानसह संपूर्ण जगाचं लक्ष आग्र्याच्या महाराजांच्या ज्या कैदेवरती केंद्रित झालेलं होतं आणि महाराजांच्या सर्वच शत्रूंना म्हणजे केवळ मोगलांना नाही तर मोगलांच्या व्यतिरिक्त म्हणजे आदिलशाह असेल, कुतुबशाह असेल किंवा जंजिरेकर सिद्धी असतील आणि इतकंच नव्हे तर युरोपातून आलेले फिरंगी, पोर्तुगीज, डच, ब्रिटिश या सगळ्यांच्या आता आशा पल्लवित झालेल्या होत्या, कारण त्यांना खात्री पटलेली होती की औरंगजेबाच्या मगरमिठीमधून या घटसर्पाच्या तावडीतून शिवाजीची आता सुटका होत नाही, शिवाजीचा मृत्यू आणि त्याचबरोबर मराठ्यांच्या या स्वराज्याचा मृत्यू हा ठरलेला आहे. परंतु महाराजांनी या सर्वांना चकित केलं.
अक्षरशः चारी मुंड्या चीत केलं त्यांनी आपल्या डावपेचांनी आलमगीर औरंगजेबाला. पाठीला माती लागली, आकाश दिसलं त्याला आणि महाराज स्वराज्यामध्ये दाखल झाले. आणि मग मात्र या सगळ्यांचीच धावी दणाणली. याच्यामध्ये सर्वात पहिली जर गोष्ट काही झालेली असेल तर त्यावेळेला पोर्तुगीजांनी महाराजांना एक पत्र पाठवलं आणि त्यांनी महाराजांचं अभिनंदन केलं की आपण आग्र्याहून इतक्या लांब सुखरूपपणे सुटून आपल्या राज्यात आलात, आम्हाला फार आनंद झाला. खरंच आनंद झाला होता का त्यांना? कदापिही शक्य नाही. कट्टर पाताळयंत्री दुश्मन होते महाराजांचे आणि महाराजांच्या स्वराज्याचे. परंतु आता त्यांच्या लक्षात महाराजांचं सामर्थ्य आलं आणि त्यांना हे कळून चुकलं की महाराजांच्या ताब्यामध्ये कोकणपट्टी आलेली आहे, रायगडासारखा बुलंद बेलाग दुर्ग स्वराज्यात आहे आणि महाराज तिथं बसून हालचाली करतायत. आणि मग मात्र त्यांनी महाराजांशी तहाशी बोलणी सुरू केली, त्यांचं जे राज्य होतं ते सुरक्षित राखण्यासाठी, त्यांची सत्ता सुरक्षित राखण्यासाठी. आणि पहिली घटना अशी घडली की पंधरा मे सोळाशे सदुसष्ट या दिवशी महाराजांची पोर्तुगीजांबरोबर वाटाघाटी सुरू झाल्या. त्यानंतर पाच जुलै सोळाशे सदुसष्ट ही तारीख देखील रायगडाच्या इतिहासात महत्त्वाची आहे, कारण महाराजांनी ह्या सगळ्या वाटाघाटी चाललेल्या होत्या त्यावेळेला आपला जो एक वकील होता त्याचं नाव होतं सखोपंत, त्याला पोर्तुगीजांकडे धाडलं काही वाटाघाटींसाठी. आणि येताना तो एकटा आला नाही तर त्यांनी पोर्तुगीजांचा गोन्झालो मार्टिन नावाचा जो एक वकील होता तो आपल्याबरोबर तो रायगडला घेऊन आला. आणि हा महिना जो होता तो जुलैचा होता, दिनांक पाच जुलै सोळाशे सदुसष्ट. महाराजांनी त्याच्याबरोबर बसून काही वाटाघाटी केल्या आणि तो तह तसाच चालू राहिला. आणि डिसेंबर सोळाशे सदुसष्टला हा जो तह जो होता तो पूर्ण झाला. त्याच्यावर महाराजांनी शिक्कामोर्तब केलं. ते कागदपत्र जे आहेत त्यावेळची पोर्तुगीजांची आणि मराठ्यांची, त्याच्यामध्ये अक्षरशः म्हणजे डिसेंबरू फेब्रुवारी वगैरे असे उल्लेख देखील आलेले आहेत. त्यांच्याकडच्या कागदपत्रांवरती आपल्याला महाराजांनी जे काही शिक्कामोर्तब केलं ते दिसतं. आपल्याकडे त्यांनी त्यांची कागदपत्र दिली, त्याच्यावरती त्याच प्रकारचे शिक्कामोर्तब आहे. ही महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची घटना घडली आणि या संपूर्ण घटनेमुळे शिवाजी महाराजांच्या राजकारणाला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. महाराजांच्या राजकारणाची दख्खनच्या राजकारणावरच नव्हे केवळ तर आता हिंदुस्थानच्या राजकारणावरती सलाबत बसली, म्हणजे आता वर्चस्व प्राप्त व्हायला सुरुवात झाली आणि वेगवेगळ्या सत्ताधीशांनी महाराजांच्या या उगवत्या सूर्याची लष्करी सामर्थ्य जे होतं त्याची दखल घ्यायला सुरुवात केली. आणि मग पुढच्या काळामध्ये रायगडावरती डच प्रतिनिधी देखील येऊन गेलेला आहे. इतकंच नाही तर इंग्रजांचे देखील प्रतिनिधी येऊन गेलेले आहेत. आणि मग महाराजांनी सोळाशे सत्तरच्या सुमारास, सोळाशे सत्तरमध्ये साधारणतः राजगडावरून रायगडावरती आपली राजधानी स्थलांतरित केली आणि शिवाजी महाराजांची स्वराज्याची ही दुसरी राजधानी रायगड बनली. आणि रायगड राजधानी म्हणून शिवाजी महाराजांनी का नक्की केली याचं मी सभासद बखरीमधलं जे वर्णन आहे की खासा राजा जाऊन पाहता गड बहुत चौखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिलियाप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे, दौलताबाद पृथ्वीवर सखोट गड खरा परंतु उंचीने थोडका, दौलताबादचे दशगुणी उंच देखोन बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले तख्तास जागा हाच गड करावा. आणि याच निकषांवरती महाराजांनी रायगडाची राजधानी म्हणून निवड केली. आणि आता यावेळेला रायगडावरती वेगवेगळ्या बांधकामांची देखील सुरुवात झाली आणि ती बांधकामं करण्याचा जो हुकूम होता तो महाराजांनी कल्याणचा सुभेदार आबाजी सोनदेव याला दिलेला होता. आणि इमारत खात्याचे जे सुभेदार होते फिरोजी इंदुलकर, सुभेदार खाते इमारत खाना, यांना महाराजांनी हुकूम दिले आणि त्याप्रमाणे जवळपास साडेतीनशे वास्तूंचं, अत्यंत सुंदर वास्तूंचं निर्माण रायगडावरती आता या निमित्ताने झालं. त्या निमित्ताने जी जी काही बांधकामं करण्यात आली त्यातल्या काही ठळक इमारती आहेत त्याची माहिती मी आपल्याला पुढल्या भागात देणार आहे. इतकंच नाही तर त्यावेळेला खर्च किती आले, काय आले आणि त्याची ऑथेंटिसिटी काय, तर त्याच्या संबंधी लागणारं जे कागदपत्र आहे, जो पुरावा आहे अस्सल शिवकालीन, इतकंच नाही तर शिवाजी महाराजांचं ते पत्र आहे ते मी सादर करणार आहे. तेव्हा ही अशी जी उत्कंठावर्धक अपरिचित माहिती आहे आपल्याला रायगडाविषयी, ती जाणून घेण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड रहा. आता आपण पुढच्या भागामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, नमस्कार.